नमस्कार, आता 31 डिसेंबर जवळ आलेला आहे, त्यासाठी तुम्ही नक्कीच पार्टीचा प्लान करत असाल आणि त्यामध्ये nonveg तर हे होणारच. nonveg शिवाय आपली 31st ची पार्टी होतच नाही. तर त्यासाठी आज आपण खास एक मी इथे रेसिपी दाखवलेली आहे. मस्त असं आपण आज murg malai tikka बनवणार आहोत. ही डिश रेस्टॉरंटमध्ये खायला गेला तर खूप महागडी डिश आहे, पण घरी आपण अगदी कमी खर्चात आणि खूप छान अशी रेसिपी बनवू शकतो. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला कृतीला सुरुवात करूया. इथे मी बोनलेस चिकन घेतलेलं आहे. अर्धा किलो बोनलेस चिकन घ्यायचं आहे आणि हे असे पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा ब्लॅक पेपर घालायचा आहे. पाव चमचा कसुरी मेथी मी इथे भाजून बारीक करून घेतलेली आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त करायचं आहे. इथे मी मिरची, लसूण आणि कोथिंबीर अशी जाडसर कुटून घेतलेली आहे, ती घालायची आहे. आता हे मॅरिनेट करायला आपण अर्धा तास चांगलं ठेवून द्यायचं आहे. अर्धा ते एक तास चांगलं ठेवून द्यायचं आहे. इथे मी काजू भिजत घातलेले आहेत. गरम पाण्यात काजू भिजत घालायचे आहेत. आता आपण हे याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. काजू, 2 हिरवी मिरची, एक चीजचा मोठा स्लाइस मी घेतलेला आहे, असं तोडून घालायचं आहे. आणि 2 चमचे दूध घालायचं आहे. आता हे आपण छान मिक्सरमध्ये याची पेस्ट करून घेऊया. ही आपली पेस्ट रेडी झालेली आहे. आता ही पेस्ट आपण एका खोलगट अशा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हंकड घातलेला आहे. 3 चमचे हंकड घेतलेला आहे. जे आपलं साधं दही असतं ते कपड्यामध्ये बांधून आपण अर्धा तास असं टांगून ठेवायचं असतं, म्हणजे त्याच्यापासून आपल्याला हे हंकड मिळतं. आणि अर्धी वाटी मी इथे फ्रेश क्रीम वापरलेली आहे, अमूल फ्रेश क्रीमचा वापर केलेला आहे. आणि अजून थोडीशी मी इथे कसुरी मेथीची पावडर घातलेली आहे. ब्लॅक पेपर घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. सॉरी, मीठ नाही, सुंठ पावडर आहे, सुंठ पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण आहे ते. आणि जे आपण आधी चिकन 1 तास मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते त्याच्यामध्ये घालून ते चांगलं त्याला चोळून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकनला सर्व बाजूने चांगलं कोट झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे छान झालेलं आहे. आता हे आपण 2 ते 3 तास चांगलं मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. छान मॅरिनेशन झालं तरच आपल्या जे आपण टिक्का बनवणार त्याला छान चव येते. आता मी इथे दोन पद्धत दाखवलेली आहे. एक आपण माझ्याकडे इलेक्ट्रिक तंदूर आहे त्यामध्ये बनवणार आहोत आणि एक मी गॅसवर कशा पद्धतीने बनवायचं ते दाखवणार आहे. दोन्ही पद्धतीने मी इथे बनवून तुम्हाला दाखवलेलं आहे. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक तंदूर नसेल तर तुम्ही गॅसवरही खूप सोप्या पद्धतीने बनवू शकता. आता हे अशा पद्धतीने आपल्याला स्टिकमध्ये घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशा स्टिक नसतील तर मोठे टूथपिक मिळतात, ते असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकता. आता हे सर्व आपण अशा पद्धतीने करून घेऊया. हे खूप छान टिक्का लागतो, तुम्ही नक्की ट्राय करा. रेस्टॉरंटमध्ये जर तुम्ही ही डिश खायला गेला तर खूप महागडी डिश आहे, पण आपण घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने खूप कमी खर्चात ही बनवू शकतो आणि मनसोक्त याचा आपण आस्वाद घेऊ शकतो. आता हे आपलं छान रेडी झालेलं आहे. आपण आता हे तंदूरमध्ये बेक करून घेऊया. आता मी इथे तंदूरचा जो भांडा असतो ते घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते ठेवून द्यायचं आहे. मॅरिनेशनला तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवू शकता. जितकं जास्त ते मॅरिनेशन होईल तेवढे चिकनला छान चव येते. आता वरून मी इथे थोडंसं मेल्टेड बटर लावलेलं आहे. आधी एका बाजूने लावायचं आणि 10 मिनटं आपण तंदूरमध्ये आधी हे शिजवून घेऊया. अशा पद्धतीचा इलेक्ट्रिक तंदूर असतो, ह्याच्यामध्ये तुम्ही टिक्का बनवू शकता. आता गॅसवर कसं बनवायचं हे पाहूया. इथे मी जाड तवा घेतलेला आहे, त्याच्यावर बटर लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाचाही वापर करू शकता, पण बटरने जी रेस्टॉरंटची चव असते ती येते, त्याच्यामुळे बटरचा वापर करायचा आहे. आणि हे आता अशा पद्धतीने आपण चांगलं भाजून घेऊया. मस्त क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे तव्यावरचं छान झालेलं आहे. इथे पाहू शकता किती सुंदर असे आपले टिक्का बनलेले आहेत आणि खायला तर तेवढेच चवीचे असतात, त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. आता आपले तंदूरमधले बघूया रेडी झालेत की नाही. आता इथे तंदूरमधले एका बाजूने वरच्या बाजूने आपले चांगले शिजलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने पलटून आपण हे 10 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता खालची बाजू आहे ती कच्ची आहे, त्याच्यामुळे असं पलटून आपल्याला परत त्याला वरून थोडंसं बटर लावून दोन्ही बाजूने आपण चांगलं शिजवून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने आपण बटर लावून घ्यायचं आहे आणि हे तंदूरमध्ये ठेवून आपण परत 10 मिनिटं याला चांगलं शिजवून घेऊया. म्हणजे आपले चिकन मुर्ग मलाई टिक्का खाण्यासाठी तयार होतात. खूप सुंदर डिश आहे, चवीला तर भन्नाट लागते. तुम्ही ह्या 31stला ही डिश नक्की ट्राय करून बघा.
आता हे तंदूरमध्ये ठेवलेलं आहे. आता इथे पाहू शकता, 10 मिनिटांनी मी चेक करते. मस्त असे आपले मुर्ग मलाई टिक्का खाण्यासाठी रेडी झालेले आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी? आहे की नाही मस्त आणि भन्नाट असे? तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आता मी इथे तोडून दाखवते तुम्हाला एक टिक्का. पाहू शकता किती छान असा आपले टिक्का तयार झालेले आहे. तर thanks for watching.